इथून जे तू प्रेझेंट हो इकडं वादा आलं. इथं मित्रापाशी पार्सल आलं, पार्सल घेतले, आता निघायचं. हे गाईज, गुड आफ्टरनून. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आता आहे मी दुकानामध्ये आणि आता वाजलेत पावणे तीन. तर आता निघायचे मला दुसऱ्या शूटला. एक मित्राचं शूट आहे, थोडंसं ऑपरेटिंगला जायचं आहे. ते म्हणला या मदत करायला, तर ठीक म्हणलं चला मदत करावं जावं थोडीशी. तर चला, ते आहे बारशाचं शूट, नामकरण सोहळा, तर जायचं आहे तिथं शूटला. तर चला निघूया आणि बघूया काय जसं थोडा थोडा व्हिडिओ करता येतोय तसा करूया. चला डायरेक्ट गाडीवर भेटूया. शूट इथे होतो, आता शूट झालेलं आहे, म्हणजे नव्वद टक्के तर शूट झालेलं आहे. बाकीचं आता ह्यांचा फोटोशूट वगैरे सगळं राहिलेलं आहे. आता म्हणजे फॅमिली फोटोशूट करायचं आहे. चला आता बघू ह्यांचं शूट होतं. हा जसा हा मित्र आहे आणि आता बघू बाळाचं नाव ठेवलेलं आहे अशा पद्धतीमध्ये. पुढं गाणे म्हणतात, गाणे म्हणतात, नाव ठेवतात, पाळणा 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 म्हणतात, पाळणा. शनिवारमुळे लवकर बंद झाले सगळी. शनिवारमुळे सगळी नऊ जवळ वरनं लगेच सगळी दुकानं बंद होते ती. पण आता ॲक्च्युली इथं बघू दुकान चालू आहे का. एक जणाचं मग आपलं मित्राचं सामान न्यायचं होतं, झालं तर चांगलीच गोष्ट आहे. पेट्रोल पंप <clears throat> झालेलं शूट होतं, आता निघालोय. पण आता एक चालू होतं, आता पेट्रोल गाडीतलं संपलंय, पेट्रोल टाकावं म्हणलं, संपत आलेलं आहे पण टाकावं म्हणलं. पण असला स्कॅम चालू आहे ना पेट्रोल पंपावर, बेकार स्कॅम चालू आहे. नॉर्मल पेट्रोल असलं तरी नॉर्मल पेट्रोल विकत नाहीत आणि पॉवर पेट्रोल विकतात. कारण का काही ठिकाणी काय काही गाड्यांना सा नॉर्मल पेट्रोलची सवय लागलेली असते. कारण का आणि एक्स पी नाईन्टी फाईव्ह ही पॉवर पेट्रोल आहे. हे पॉवर पेट्रोल मुद्दाम होऊन विकतात, मुद्दाम होऊन. काही गाड्यांना सवय नसते, परत काय काय वेळेस थोडाफार प्रॉब्लेम येतो, पण काही तो काय जास्त प्रॉब्लेम येत नाही, पण येतोच. पण इथे दुकान चालू आहे, तर मित्राचं सामान घ्यायचंय, तर घेऊया इथनं सामान. मिले है तो क्या गम है.
तू बस एक जरा ओ साथ हो तेरा, ला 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 ला. मस्त व्ह्यू आहे. चंदू मामा चालले शूटला. चंदू मामा सूर्यदेवाचं मित्राची येता मित्राची आता एक आता एक वस्तू घेतली होती, आता ते जाता जाता द्यावी म्हणलं. आता इथं घर तर रस्त्यापासून एक एक किलोमीटर अंतरावर घर आहे सरासरी. तर चला म्हणलं जाऊ, हो जाता जाता देऊन जाऊ. चला उगाच त्याचा हेलपाटा पण भीमानगरपर्यंत करण्यापेक्षा म्हणलं चला जाऊ डायरेक्ट. नवीन घर बांधलेलं आहे त्यांनी आता. मागच्या दोन तीन ब्लॉगमध्ये पण घ्यायचं होतं, पण काय झालं मनस्थिती नव्हती करायची यायची, डोक्याचं टेन्शन होतं त्यावेळेस. सध्या आता आहे रिमाइंड, त्यामुळं चला <laughs> जाऊया. आणि जोपर्यंत हा रस्ता आहे तोपर्यंत एका हाताने तर गाडी चालवू शकतो, पण दोन्ही हाताने नाही गाडी चालवू शकत, कारण खराब रस्त्यावर. चलो चलो आजीबाई रस्त्यात काय करताय? अरे अरे ऊस जळून टाकलाय, <laughs> ऊस जळून टाकलाय. नेतच नाही ती म्हणले ऊस नाही आवडला, ऊसामध्ये घाण दिसती भरपूर, टाकलाय जाळून. ए दिसतो तो ती घर आहे समोरचं पांढरं दिसतो ना, ती घर आहे घर. चला जाऊया. तर आता आलतो मित्रापाशी, पण मित्र आता सध्या तर कामात आहे तो, कामात आहे ते म्हणल्यावर आता काय हे बिझी आहेत आता. चला की हो मकवान तोडतात. चला एका पातीला अजून दोघं दोघं घुसले ती घुसले ते आपली गेले ते <laughs> तोडते ती. आपली भाषा कशी कवटी भाषा, नॅचरल भाषेतनं बसलेलं काय अडचण आहे, नॅचरल भाषेतनं बोलायचं ना. अहो सुशिक्षित नाही काय करायचं अडचण आहे बरं का. चला गुड मॉर्निंग. का ना रात्री परत उशीर झालता जायला, त्यामुळं अंधार पडलेला होता ना, त्यामुळं परत काय ब्लॉग करता आलेलं नाही. मग आता सध्या चला जाता जाता म्हणलं थोडासा ब्लॉग करावा. थोडासा म्हणजे काय, आता चाललो इंदापूरला, एक पार्सल आलेलं ते घ्यायचंय, परत दुकानात जायचंय, परत आज फोटो सिलेक्शनला परत अजून कस्टमर येणार आहेत.
त्यामुळं आजचा दिवस तर पूर्ण दुकानातच जाणार आहे, त्यामुळं चला. आणि कालचा ब्लॉग हा मी कंटिन्यू करतोय. काल परत शूटला गेल्यानंतर परत परत मित्राच्या घरी गेलो होते ना, परत थोडासा अंधार पडला होता, परत म्हणलं नाही ब्लॉग करता येत, कारण का त्याच्या घरी पण जरा थोडंसं काम चालू होतं पुढच्या घराचं, आणि थोडंसं पुढच्या म्हणजे जागेचं काम चालू होतं, जागा व्यवस्थित करत होते. त्याचा थोडा एक थोडा म्हणजे थोडा पूर्ण थोडा आपलं चार पाच सेकंदाचा व्हिडिओ केलेला आहे, ते पण तुम्हाला पाहायचं असतं तर ते टाकतो. आता सध्या तरी आता आपण चालू इंदापूरला, ते पार्सल आलेलं घ्यायचं आहे आणि निघायचं माघारी. चला, पण हे कंस्ट्रक्शनचं काम ते आहे, ते अजून भरपूर काम चालू आहे, खूप काम चालू आहे, म्हणजे काय खूप दिवस चालणार आहे. मला वाटत नाही जवळजवळ एक पाच सहा महिने तरी हे काम हटेल म्हणून. ज्या वेगाने काम चालू आहे त्या वेगाने सा कमीत कमी पाच सहा महिने तरी सरासरी काम चालेल. पण आता इथं पुढं गतिरोधक वळायचं आहे, त्यामुळं आता इथं काय करता येते, ब्लॉक करता येणार नाही का एक हाताने. चला, आणि आज आहे रविवार म्हणल्यावर इंदापूरचा बाजार आहे आज. इथून पुढं हळूहळू हळू परत गर्दी राहणार आहे. गर्दी म्हणजे कुठं, म्हणजे अजून बाजार पूर्ण भरलेला नसेल, पण थोड्या एक तासाभराने चांगला ताट गर्दी होती, ताट गर्दी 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 गर्दी. आलं इथं मित्रापाशी पार्सल आलं, ही पार्सल घ्यायची आता निघायचं. ह्या साईडला बघा इंदापूरचा बाजार भरलेला आहे. इथून जे इथपर्यंत हवा इकडं बाजार आहे पूर्ण तिथपर्यंत. म्हणजे अजून गर्दी झाली नाही, पण हळूहळू गर्दी भरपूर होणार आहे तिथनं लांबपर्यंत, तिथं फार चाळीस फुटी रोडपर्यंत. हे हा मित्राचं दुकान, शिवतो कपडे, यो कसं दुकान आहे. ओय टेलर, जाऊ का? जातो आत्ता. चला, हे पार्सल पण घेतलेले आणि निघायचं आता. पाठीमागं सर्व्हिस रोडला काढलेलं ट्रॅफिक आहे ना, तिथं इतकं गर्दी होते ना, भरपूर भरपूर गर्दी होते. आता इथं चाललो म्हणलं बघा आता माघारीच आता, आणि जाऊन आता दुकानामध्ये जाऊन भेटतो आता तुम्हाला. आवाज तर काय येत नाही व्यवस्थित, बघू काय करायचं ते काय समजा नाही.
हे गाईस, कैसे हो? बढिया. काय नाही, आता दुकानात जाय जाणार सकाळपासून परत बसलो, काम करत बसलो होतो. जे जे जोडदार येणार होते, जे कस्टमर येणार होते ते काय सिलेक्शनला पण आले नाहीत. आणि परत बसलो होतो दुसरं काम करत. आणि चौकात आता तर काय आज रविवार असल्यामुळं काय सगळं शांत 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 आहे. इथे शेजारचे पण जे हॉटेलवाले ते पण नाहीत, ते पण अध्यक्ष नाहीत हॉटेलवाले, त्याच्यामुळं सगळं आहे तो बागाडा बागाडा आहे. बसलो होतो इथं परत काम करत, म्हणलं चला जरा थोडासा व्हिडिओ करा. व्हिडिओ पण जरा थोडा बराच मोठा झालेला आहे. आणि काय होतं आहे, जास्त व्हिडिओ पण मोठा लांब लांब तर काय बघत नाहीत. आणि मोकळ्यात खेचला तर तुम्हाला पण जरा ते अवघड वाटत असेल, त्यामुळं म्हणलं चला थोडासा शॉर्ट व्हिडिओ बनवा. थोडासा म्हणजे एक आठ दहा मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तो, बघू काय होतंय ते. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी बेल घंटा दाबा बेटा, करा करा सबस्क्राईब, वाढवा सबस्क्रायबर. चालले माझं नियोजन, जरा कॉन्टेंट चांगला आणायचा, काय करायचं, पण तुम्ही जरा सपोर्ट केला तरच काही ना काही होईल ना. पण तुम्ही लोक पण काय सपोर्ट करत नाही, त्यामुळं अडचण आहे. बाकी ठीक आहे, चला प्रयत्न तर चालूच आहे, डेली ब्लॉग तर करतोय, चालू ठेवले करायचं, बघू काय होतंय. नाहीतर हा ब्लॉग पण बघू.